मित्रांनो, मी दत्तात्रय गोविंद सावंत, राहणार कोकराळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील शेतकरी असून अ, माझा आत्ता हा प्लॉट एक पावणे एकरावरती आहे. तर मित्रांनो, अ, ह्या प्लॉटला आता साधारणतः एक पासष्ट दिवस झालेले आहेत. आज रोजी पासष्ट दिवस झालेले आहेत. तर हुमणीचा प्रादुर्भाव गेल्या दोन वर्षापासून अ, मला सातत्यानं आढळत आहे. अ, ह्या कारणास्तव Tejdip Biogreen कराड अ, यांचे बायो रीच हुमणी किलर याचा वापर मी गेल्या अ, दोन वर्षापासून अ, सातत्याने करतोय. तर यंदा त्याचा रिझल्ट मला इतका खूप छान आलेला आहे की अ, माझ्या आत्ता प्लॉटमध्ये अ, हुमणीचा प्रादुर्भाव सुरुवातीपासून जास्त होता, परंतु आत्ता मी अ, एक मिशीन चालत नाही म्हणून मॅन्युअली माणसा थ्रू भर टाकलेली आहे आणि भांगलणी एकदा करून घेतलेलं होतं. एकाही हुमणी अळीचा प्रादुर्भाव मला प्लॉटमध्ये आढळलेला नाही. प्लस आणखीन अ, एक बायो रीच हुमणी किलर ह्याची एक फवारणीसुद्धा मी घेतली. तर अ, सुरुवातीला अ, आता भर टाकल्यानंतर काही दिवसापूर्वी मला शेंडा अळीचा प्रादुर्भाव अ, दिसून येत होता, अ, तर त्याचाही नायनाट झालेला आहे.